वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. जे आपल्या रिद्धी सिद्धीचे दाता आहेत भगवान श्री गणेश यांच्या चरणी वंदन करून माता पार्वती, माता सरस्वती, बाबा भोले भंडारी, सर्व देवी देवता, सप्तनद्या, सर्व देवांना नमस्कार करून आपण आजच्या या कथेच्या भागामध्ये मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर आपल्या हातून जे काही अनुचित वाईट कर्म घडतात त्या बाबतीत सनत कुमार जी महामुनी वेदव्यासजींना सांगतात, हे महामुने, या संसारामध्ये जे काही वाईट कर्म म्हणजेच पाप, पाप असा हा काही वेगळा शब्द नसून जे कोणी मनुष्य वाईट कर्म करतो त्याला त्या आपल्या वाईट कर्माचे फळ अवश्य भोगावेच लागणार आणि ते भोगण्यासाठी आपल्या या पृथ्वी तलावर जसे एक प्रशासन नावाचं यंत्रणा आहे, म्हणून आपण व्यवस्थित वागतो, कायद्याने चालतो, तसेच त्याचप्रमाणे प्रत्येक मनुष्य जीवाचा या पृथ्वी तलावरील आपला प्रवास संपल्यानंतर चांगले कर्म केले तर तो पुण्यात्मा जीव यम लोकांना जातेवेळी जे यमराज आहेत त्यांच्याकडे जातेवेळीस ज्या आपल्या चार दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, जी काही आपली चांगली कर्म आहेत ती आपण चांगली केल्यानंतर आपण यमलोकी जात असताना उत्तर दिशेने आपले मार्गक्रमण होते आणि ज्या व्यक्तीकडून ज्या वेळेला तो तारुण्यात येतो तेव्हापासून जोपर्यंत तो कर्म म्हणजे कार्य करतो त्या कालखंडात सदर काळात त्याच्याकडून वाईट कामे घडल्यानंतर तो दक्षिण दिशेच्या मार्गाने यमपुरीचा आपला प्रवास करून यमपुरीला जातो. वैवस्वतनगर आणि यमपुरी यांच्यातील जो प्रवास आहे तो शहाऐंशी हजार योजन म्हणजे शहाऐंशी हजार कोस एवढा प्रवास असून जे कोणी धर्मात्मा माणूस आहे, जो कोणी धर्मात्मा मनुष्य आहे, जो एकदम दयाळू, लोकावर दया करणारा, पूर्ण जीवन लोकांच्या कल्याणासाठी वावरणारा, प्रभूचे नामचिंतन करणारा असा माणूस चांगल्या मार्गाने यमपुरीचे मार्गदर्शक क्रमण करत करत यमराज यांच्या पुढे जातात आणि जे कोणी वाईट वागणारे लोक आहेत यांना एकदम खडतर मार्गाने यमपुरीचा प्रवास करावा लागणार आहे. थोडक्यात आजकाल प्रत्येक व्यक्तीला मार्गक्रमण करत असताना चांगल्या रस्त्याची आवश्यकता भासते. माणूस दहा वीस किलोमीटर प्रवास करून दुसऱ्या मार्गाने जातो, परंतु खराब रस्त्याने कोणालाही प्रवास नको असतो. म्हणून आपण या जीवनरूपी प्रवासामध्ये प्रवास करत असताना या जीवनामध्ये सुद्धा आपण चांगल्याच रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करू, प्रत्येकाने करावा. कारण इहलोकीचा आपला प्रवास संपल्यानंतर आपल्याला परलोकी सुद्धा चांगला रस्ता मिळावा आणि तो प्रत्येक माणूस जसे आपण या पृथ्वी तलावर जिवंत असताना सुखाची अपेक्षा ठेवतो, तसे परलोकी गेल्यानंतर सुद्धा आपणाला चांगला मार्ग मिळावा म्हणून मिळेल तितका वेळ प्रभू चिंतनामध्ये रामकृष्ण हरी किंवा ओम नमः शिवाय या मंत्राने जप करून आपली जी काही पुंजी आहे ती आपण जमा करणे गरजेचे आहे. कारण या पृथ्वी तलावर आपणाला जीवन जगण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे, परंतु या पृथ्वी तलावरील आपला कालखंड संपल्यानंतर, आपला प्रवास संपल्यानंतर आपल्याला ज्यावेळी स्वग्रही म्हणजे निजधाम, प्रत्येक मनुष्याचं निजधाम हे आपणाला माहीत नाही. आपण आपले घर म्हणजे स्वतःचं घर, माझा असा आहे, माझा बंगला आहे, माझा घर आहे, माझी गाडी आहे वगैरे वगैरे या माया मोहजाळामध्ये माणूस रमतो, परंतु येथे आपले काहीही नाही. आपण येथे काही दिवसाकरता कधी जावयाचे आहे हे आपणास कुठलीही कल्पना नसते. म्हणून आपण चांगले कर्म करून हे जीवन सोडावयास पाहिजे. मग आपण म्हणतो तर आपणाला आपण या घरी घरीच का जन्म घेतला? अरे बाबांनो, ज्या वेळेला आपणास आपण मागच्या कथेमध्ये पाहिलेलं आहे, प्रत्येक मानवाला चार लाख वेळेस जन्म मिळतो. त्या जन्मामध्ये जर आपण चांगले कर्म केले तर त्याचे फळ आपणास नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि वाईट कर्म केल्यानंतर ज्या वेळेला आपण यमपुरीला जाऊ त्यावेळेला एकदम खडतर मार्ग म्हणजे चिखल, अंगाऱ्यामध्ये जाळ, बर्फीला मार्ग, जंगली प्राणी, एकदम विषारी नाग, भयानक जीव, भूत प्रेत हे आपणाला रस्त्यामध्ये त्रास देण्यासाठी उभे असणार. ज्या यमलोकीचा प्रवास करताना आपणाला सुखासुखी तिथे घेऊन जाणारे यमराज आपल्याला आपल्या वाईट वागण्यामुळे केवळ रस्त्यामध्ये त्रास देण्यासाठी उभे असतात. आणि जे काही यमदूत आहेत ते सुद्धा आपणाला कुठल्याही प्रकारची माफी न करता आपण केलेल्या वाईट कर्मामुळे त्रास देऊन रडत पडत यमलोकाकडे प्रवास करत असतो.
आणि हा प्रवास केल्यानंतर ज्या वेळेला आपण तेथे पोहोचतो त्यावेळेला आपण पूर्ण उभ्या आयुष्यामध्ये पृथ्वी तलावर असताना किती चांगले आणि किती वाईट कामे केली या बाबतीत विचार करून जे कोणी पुण्यवान महात्मा आहेत अशांना यमराज उत्तम ठिकाणी बसवून स्वर्गलोकी पाठवण्याचे काम करतात. आणि जे काही वाईट कर्म करणारे लोक आहेत, ज्यांनी कधीही दुसऱ्याच्या कल्याणासाठी कोणतेही कार्य केलेले नाही, पूर्ण जीवन त्यांनी दुसऱ्याचे वाईट करण्यामध्येच वेळ घालवला, त्याचे फळ, त्याचा दंड त्यांना त्यांच्याकडून तेथे पोहोचल्यानंतर यमराज नक्कीच देतात. जे कोणी प्राणी जन्म घेतल्यापासून पूर्ण जीवन इतरांना त्रास देण्यामध्ये, हिंसा, पशुपक्ष्यांना त्रास अशामध्ये जीवन व्यतीत करतात, अशा लोकांना भयानक त्रासाला सामोरे जावे लागते. त्यांचे वर्णन यमराज एकदम अकराळ विक्राळ असं रूप धारण केलेलं, अठरा हात असणारे आणि काळ्या म्हशीवर बसलेले, अग्नीसारखे डोळे असलेले, जसा प्रलयकाल आपल्यासमोर एखादा भयंकर अग्नी पेटलेला असतो आणि आपण त्या अग्नीपासून अग्नीच्या भीतीने भयभीत होतो, असे तेजस्वी भयानक रूप धारण करणाऱ्या व्यक्ती जर आपल्या समोर आल्यानंतर आपणाला किती भीती वाटते. परंतु ते साक्षात आपल्या समोर येऊन आपण केलेल्या कर्माचे फळ देण्यासाठी आपल्यासमोर हजर असतात. आणि मनुष्य दुसऱ्याला धोका देऊ शकतो, परंतु ज्या वेळेला आपणाला मानव जन्म मिळाला त्यावेळेला आपल्यासोबत यमराज यांनी भगवान चित्रगुप्त आणि धर्मयुक्त हे दोघेही आपल्यासोबत चांगले आणि वाईट कर्माचा लेखाजोखा ठेवण्यासाठी चोवीस तास अहोरात्र आपल्यासोबत राहतात. आणि आपली आत्मा यमलोकी पोहोचल्यानंतर हे दोघेजण पाप पुण्याचा लेखाजोखा करून आपणाला त्यानुसार पुनर्जन्माची संधी प्राप्त होते. म्हणून आपण जे आजच्या भागामध्ये नरक वर्णन, या पृथ्वी तलावर असं कोणता जीव आहे ज्याला सुख नको आहे आणि कोणता जीव आहे ज्याला आपण इहलोक सोडून परलोकी गेल्यानंतर सुद्धा सुखाची अपेक्षा नाही. म्हणून सर्वात सोपी गोष्ट तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येते. अरे बाबांनो, आपल्याला फक्त प्रभूचं नाम संकीर्तन करायचंय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. म्हणून आपले हे जीवन संपण्यापूर्वी संतांनी फार काव्य सुंदर लिहून ठेवलेले आहेत आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. कितीही मोठं संकट आलं असेल, कितीही मोठं यमराज जरी असली तरी नामाच्या चिंतने बारा वाटा पलती विघ्ने. प्रभूचं जे नाम आहे, बाबा भोले भंडारी यांचं जे नाम आहे, या नामाच्या पुढे यमाची काय कथा आहे? नामे तरला नाही कोण, ऐसा मज द्यावा निवडून. म्हणून या नरक गतीमध्ये पडण्यापेक्षा आणि एवढा आपल्या जीवाला परलोकी गेल्यानंतर त्रास सहन करून घेण्यापेक्षा आपण प्रभूच्या चिंतनी लीन होऊन, बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांच्या चरणी लीन होऊन नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून आपण आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे, अशी मी आपली.